जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. 3 मिनिटात ब्राम्हण संपवण्याची भाषा, ते भाषण, ते वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल. फार आवेशात शड्डू बिड्डू ठोकून, मिशीला पीळ देऊन पार पैलवानकी केल्यासारखं एक व्यक्ती बोलला किंवा बरळला. कॅमेऱ्यासमोर असल्यानंतर आवेशामध्ये जोश जोश में माणूस असं बोलून जातो, असं बऱ्याच लोकांचं त्यावर म्हणणं आलं. आमच्या काही हिंदुत्ववादी मित्रांनी त्यावर अशी कमेंट केली किंवा अशी पोस्ट केली किंवा असं वक्तव्य केलं की असल्या भुरट्यांकडे लक्ष देऊ नका, असं बऱ्याचशा लोकांनी केलं. काहींनी त्याला गमतीत घेतलं. जेव्हा याच्यापूर्वी ब्राम्हण विरोधी दंगली झाल्या होत्या, शीख विरोधी दंगली झाल्या होत्या, कोणताही नरसंहार झाला किंवा काश्मीरी हिंदूंचं पलायन झालं, तुम्हाला काय वाटते की तेव्हाच्या काश्मीरी हिंदूंची, तेव्हाच्या ब्राह्मणांची काय मानसिकता राहिलेली असेल? सेम हीच मानसिकता. असं कुठं होत असतं का? असल्या भुरट्यांकडे लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करून मारा. आवेशात बोललाय, कॅमेरा पुढे आल्यामुळे बोललाय, पाठबळामुळे बोललाय, वगैरे वगैरे. असा विचार जेव्हा, असा विध्वंसक घातक विचार जेव्हा पुढे येतो आणि हा पुढे आल्यानंतर त्यावर कुठल्याही पद्धतीची जेव्हा प्रतिक्रिया होत नाही, कायदेशीर किंवा कुठलीही कसल्याही पद्धतीची प्रतिक्रिया जेव्हा, किंवा ज्याला म्हणू आपण तीव्र प्रतिक्रिया किंवा तीव्र निषेध अशा गोष्टींचा जेव्हा होत नाही, जेव्हा ह्या गोष्टी टेकन फॉर ग्रँटेड घेतल्या जातात, तेव्हा त्याचा भविष्याचा परिणाम सोडा, पण ही गोष्ट का आली बाहेर याला सुद्धा काहीतरी पार्श्वभूमी असते हे आपण विसरून जातो. सहज कोणी असं बोलता बोलता 3.5% आम्ही असं मिटवून टाकू, संपवून टाकू असं सहज बोलत नसतो. सहज ही गोष्ट आपसूक येत नसते, त्याच्यामागे खूप खोल विचार आहे. गेले कित्येक वर्ष या महाराष्ट्राच्या पावनभूमीत, या संतांच्या भूमीत जो एक विषारी विचार जो पेरलेला आहे, वामन मेश्राम यांच्या भाषेत सांगायचं झालं की आम्ही पेरलेली बीजं ही भविष्यात वटवृक्ष बनून बाहेर येतील, असं एका ठिकाणी मी वक्तव्य वामन मेश्राम यांचं ऐकलं होतं. हे वटवृक्ष ह्या वटवृक्षांच्या पारंब्या पुढे वाढतील, त्यांचा विस्तार होईल. आणि हा विषारी विचार जो शिवरायांच्या बदनामीची केंद्रेसारख्या पुस्तकातून मांडला गेला आहे, हा ब्राम्हण हत्येचा हा जो विषारी विचार आहे, आज ज्या पद्धतीने ब्राह्मणांच्या विरोधी ज्या दंगली झाल्या गांधी हत्येनंतर, त्या दंगलींचं ज्या पद्धतीने आज समर्थन होताना दिसतंय आपल्याला समाज माध्यमांवर, त्याची कारणमीमांसा केल्या जाते आहे की त्याच्यामागं काय कारणं होती वगैरे वगैरे करून त्याला जस्टिफाय करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याला न्याय्य ठरवण्याचा जो प्रयत्न केला जातोय. ही गोष्ट ज्या लोकांना घातक वाटत नसेल, ज्या लोकांना ही गोष्ट विध्वंसक वाटत नसेल, त्यांच्या बुद्धीची कीव करावी तेवढीच कमी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कित्येक दिवस, कित्येक वर्ष झाले माझ्यासारखी कित्येक मंडळी समाजाला हा आरसा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आपण झपाट्याने तीव्र वेगाने अराजकतेकडे जातोय. परवा मी ब्राह्मणांवर एक व्हिडिओ बनवला, ज्यामध्ये ब्राह्मणांना स्वतःची जात सांगायची का लाज वाटते अशा आशयाचा तो व्हिडिओ होता. त्याच्याशी असहमती दर्शवत एका ब्राह्मण व्यक्तीने मला मेसेज केला. त्याला कदाचित माझ्या व्हिडिओचा आशयच समजला नसेल, मी ब्राह्मणांवर दोषारोपण करतोय वगैरे त्याचं म्हणणं होतं. इतर जातीच्या लोकांनी ही आत्मपरीक्षण करायची गरज आहे वगैरे वगैरे. मी म्हटलं, अरे बाबा, मी इथे ब्राह्मणांच्या जे बरेचसे लोक मी पाहतोय की त्याच्या न्यूनगंडाबद्दल मी बोलतोय, जे सहज बोलून जातात की आम्ही धर्म मानत नाही, सॉरी जात मानत नाही, आम्ही कुठलाही वर्ण मानत नाही, आम्हाला जात मिटवायची आहे. जात मिटवायचा ठेका घेतलेल्या, जातीचा अभिमान नसलेल्या पुचाट ब्राह्मणांसाठी मी तो व्हिडिओ बनवला आहे. तो मान्यच करायला तयार नव्हता. त्याचं म्हणणं होतं की याचा फायदा संभाजी ब्रिगेडला कसा होईल मला समजत नाही की या गोष्टीचा फायदा संभाजी ब्रिगेडला कसा होईल, की ब्राह्मणांनी त्यांच्या जातीचा अभिमान ठेवावा, अपमान वाटू देऊ नये, स्वतःच्या अस्तित्वाची त्यांना जाणीव असली पाहिजे, याच्यामुळे संभाजी ब्रिगेडला काय फायदा होईल ह्याचं त्याचं त्याला माहीत. मी म्हटलं की मला ह्या गांडूत्वाशी मला माझं वैर आहे की मी ब्राह्मण आहे आणि मी माझी जात लपवतो, म्हणे मी तुमच्याकडून अशा शब्दांची अपेक्षा केली नव्हती वगैरे. हे गोडचट बोलणारी लोक हे टार्गेट आहेत माझं. अरे उठा, स्वतःला पुरुषार्थ जागवा. पुरुषार्थ जागवा म्हणजे तलवारी घेऊन बाहेर पडा, युद्ध करा अशातला भाग नाहीये. निदान स्वतःतला न्यूनगंड, अपराधगंड झटकून टाका. हे मी वारंवार सांगत असतो. आम्ही अन्याय केलाय, आम्ही अत्याचार केलाय, हाच न्यूनगंड आता मराठ्यांना देण्याचा प्रयत्न केला जातोय की तुम्ही अत्याचार केलाय, तुम्ही अन्याय केलाय. काय कुठला विचार असेल की ब्राह्मणांच्या एकसर सोबत हत्या झाल्या पाहिजेत या विचाराच्या मागे, या वक्तव्याच्या मागे. भुजबळांनी म्हटलं सातबारा तुमच्या बापाचा नाहीये, किंवा कोणता तरी म्हातारा उठतो तो म्हणतो की मराठ्यांनी बायका नाचवल्या, अशा पद्धतीचे कुठला इतर जातीचा व्यक्ती उठतो तो मराठ्यांना शिवीगाळ करतो, कोणी उठतो तो मराठ्यांची इज्जत काढतोय, कोणी काय कसल्या भाषेत बोलतोय, काय कोण कसल्या भाषेत बोलतोय, आणि यातलं कोणीही ब्राह्मण नाहीये, यातलं कोणीही ब्राह्मण नाहीये.
तरीसुद्धा जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हा जो विचार पुढे आलाय, ह्या विचाराच्या मागचा विचार, पडद्यामागचा विचार, याच्यावर आज आपण काम काय करतोय, याच्यावर काय कार्य करतोय आणि ह्यासाठी ब्राह्मणांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. मोदी है तो मुमकिन है म्हणून केवळ चालणार आहे का, किंवा केवळ राजकीय हिंदुत्वाची कास धरून चालणार आहे का, की त्याच्या व्यतिरिक्तही काही प्रयत्न करावे लागतील आपल्याला? ज्याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो की राजकीय हिंदुत्व मला का मान्य नाहीये. बऱ्याच लोकांचा हा बालिश गैरसमज आहे की सत्तेमध्ये भाजपा आणि समाजामध्ये संघ प्रबळ झाल्यानंतर हा जो विचार आहे, हा ब्राह्मण द्वेष आहे, हा मालवेल, हा बऱ्याच जणांचा बालिश गैरसमज आहे. गैरसमज तर आहेच, वरून तो बालिश आहे, बाळबोध गैरसमज आहे तो. लहान मुलांना होतात तसे तसे गैरसमज आहेत ते, की चंद्र हा मामा आहे, उंदीर हा मामा असतो, त्याला मामा म्हणत असतात, तशा पद्धतीचा हा गैरसमज आहे. याचं उदाहरण तुम्हाला देतो की अलीकडे एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली झपाट्याने. भारत आंबळापुरींची ते व्हिडिओ क्लिप होती, माझे चांगले मित्र आहेत. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इस्लामविषयक दृष्टिकोन, एक तर काय आहे, भाजप संघाचा सिंगल लाईन एजेंडा आहे इस्लाम, दुसरा काही एजेंडाच नाही आहे. डावे, वामपंथी, लिबरल, ब्राह्मण द्वेष ह्या गोष्टी त्यांच्यासाठी फार उशिरा येतात. सगळं काही जे त्यांना घेऊन जायचं ते. आता परवा मला एक पत्रिका आली एका कार्यक्रमाची, सावरकरांच्या पुण्यतिथीनिमित्त होता आणि पुण्यतिथी ते 28 ला जी जयंती आहे त्याच्या दरम्यान जे कार्यक्रम होणार आहेत त्याच्या संदर्भात होता आणि तिथे सुद्धा इस्लाम विषयक विचारांवर चर्चा. अरे काय चाललंय, अरे त्यांना पूर्ण जग परेशान आहे. इकडे महाराष्ट्रात काय चाललंय, इथे उघडपणे तुमच्या हत्यांबद्दल बोलल्या जात आहे. आमचं सुरू आहे अजूनही ते मुसलमानांवर रेघोट्या करून. मूळ समस्येच्याकडे पाठ फिरवल्याने आणि मांजरीने डोळे मिटून दूध पिल्याने इस्लाम काय समस्या नाही का आहे? कट्टर इस्लाम ही समस्या आहे, पण त्यांना पाठबळ देणारी जी ह्या ज्या गोष्टी आहेत, आता ते पश्चिम बंगालमध्ये संदेशखालीची घटना, त्याच्यामध्ये मुख्य विलन कोण आहे? ते मुसलमान आहेत का? अरे ते तर सूत्रधार आहे, ते तर फक्त कार्यकर्ते आहेत. सूत्रधार कोण आहे? सूत्रधार त्याच्या मागचा मुख्य चेहरा कोणाचा आहे? तो हिंदूच आहे आणि तेही एका ब्राह्मण स्त्रीचा आहे. हे आपण का विसरतो की आज कट्टरपंथी लोकांना जो पाठिंबा देणारा विचार आहे, त्यांचे हात बळकट करणारा हे जे अर्बन नक्सलिझम आहे, हे कोणाचं आहे? याच्यावर कोण भाष्य करणार? मी भरत आंबळापुरेंच्या त्या व्हिडिओबद्दल बोलत होतो की ज्यामध्ये ते सांगतायत की बाबासाहेब आंबेडकरांचे असे विचार होते की भारतामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार खूप चांगला झालेला होता आणि त्याचा ऱ्हास जो झाला आहे तो मुसलमानांमुळे झाला. आपल्याला खूप छान वाटते, वा वा किती चांगला विचार आहे, वा वा किती छान छान विचार आहे. हे करत असताना आपण एवढा मोठा धोंडा स्वतःच्या पायावर पाडून घेतोय, हे आपण का विसरतो?
कुठेतरी आपण ही गोष्ट मान्य करतोय आंबेडकरांच्या माध्यमातून का असे ना की भारत हा बुद्धमय होता. मग ते रोमिला थापरचे विचार आपण मान्य करतोय. वामपंथी ज्या इतिहासकार आहेत की बाबा युधिष्ठिराला सम्राट अशोकाला बघून उपरती झाली होती, हा जो उलटा इतिहास आहे हा आपण कुठेतरी मान्य करतोय. भारत हा संपूर्ण बुद्धमय झाला होता आणि इस्लामने, तुर्कांनी आक्रमण केलं. खरोखर हा इतिहास आहे का? खरोखर जेव्हा इथे तुर्कांचं पहिलं आक्रमण झालं तेव्हा इथं बुद्ध राज्य होते का? बुद्धिस्ट राज्य होते का? ते होते तर मग त्यांनी शस्त्र का उचलली? युद्ध करणं तर चालत नाही ना. अहिंसा परमो धर्म सांगितलं जातंय बुद्धिझममध्ये. हिंदुइझममध्ये बरेच लोक म्हणतात की बाबा धर्महिंसा तथैव च अहिंसा परमो धर्मे, असं बघावं लागेल कुठं लिहिलेलं आहे का? भगवद्गीतेमध्ये तरी असं नाही आहे, म्हणजे धर्महिंसा तथैव च असं काही नाही आहे जोपर्यंत मला माहिती आहे. तर आपण याच्या मागचा हा विचार पाहणं गरजेचं आहे की जेव्हा आपण असं बोलतो, असं प्रतिपादन करतो, त्याचा फायदा होतोय का नुकसान होतंय? हां ठीक आहे, तुम्ही इस्लामवर टीका करताय, पण त्यामध्ये आपण आदिगुरु शंकराचार्य, कुमारिल भट्ट, मंडन मिश्र ह्या लोकांनी जी मेहनत घेतली, आदिगुरु शंकराचार्यांनी जी धर्माची पुनर्स्थापना केली, बुद्धांच्या वर्चस्ववादाला चॅलेंज केलं, ते आदिगुरु शंकराचार्यांनी केलं. आपण आदिगुरु शंकराचार्यांचं महत्त्व, महात्म्य, अद्वैत चिंतन, अद्वैत वेदांताचं महत्त्व, महात्म्य आपण कुठेतरी कमी करतोय. आपण आपलाच इतिहास बुडवतोय, हे आपण का विसरतो? इस्लामच्या विरोधात बोलण्यासाठी बेमालूमपणे आपण जे संदर्भ आज वापरतोय, फक्त केवळ इस्लामचा विरोध झाला पाहिजे, ते संदर्भ आपल्यातच घुसतायत, हा विचार आपण का करत नाही? आदिगुरु शंकराचार्यांनी जो विचार मांडला की एक हाती दंतू जो स्वभाविता खंडितू तोच बौद्धमत संकेतू वर्तिकांचा, कोण म्हटलेलं आहे? ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू. माऊली ज्ञानोबारायांनी हे जे मंडन केलेलं आहे, हे जे मांडलेलं आहे की ज्या पद्धतीने गणेशाच्या हातातला खंडित दात आहे एकदंत, त्या पद्धतीने बौद्ध मत हा वार्तिकांचा जो वर्तवलेला जो धम्म आहे तो खंडित आहे. त्याचं खंडन कोणी केलंय? ते आदिगुरु शंकराचार्यांनी केलंय. हा विचार आपण कुठेतरी डावलतोय हे आपल्या लक्षात येतंय का? आज जे आपण मोठमोठाले कार्यक्रम घेतोय आणि त्याच्यावर मोठमोठ्या कार्यक्रमांमधून आज जो संपूर्ण ब्राह्मण समाज जो एककल्ली कार्यक्रमावर चाललोय की बाबा इस्लामपासून आपल्याला धोका आहे, इस्लामपासून आपल्याला धोका आहे, ब्राह्मण समाजाच्याच एका भाजपाच्या मोठ्या नेत्यासोबत, तिथे तुम्हाला माझ्याजवळ पुरावे पण आहेत, तिथं एक तिराईत लोक पण उपस्थित होती. त्या लोकांना जेव्हा मी वामपंथ, डावे, ब्रिगेडी ह्या विषय हा विचार सांगतोय, हे विषारी विचार मी त्यांना बोलून दाखवतो, नाही नाही हे तुमचे व्यक्तिगत अनुभव, हे व्यक्तिगत अनुभव आहेत. मूर्खासारखे बरडणारे लोक, त्यांना तुम्ही स्वतःचे नेते म्हणून घेतलंय. आज केवळ फक्त राजकीय हिंदुत्वाचे आम्ही इतके मागायला, मग आम्ही काय करू शकतो, आपण काय करू शकतो याच्यावर हा विचार खूप प्रकर्षानं पुढे येणं गरजेचं आहे. आपण करू शकतो ज्या पद्धतीनं डावे वामपंथी चालतात त्या पद्धतीनं आपण चालायला पाहिजे. आज आपल्या धर्माचा प्रचार प्रसार आपण त्या शक्तीने केला पाहिजे. आज ह्या लोकांच्या मांडणीचं, मंडनाचं खंडन आपण त्या शक्तीने, त्या ताकदीने केलं पाहिजे.
एखाद दुसरा कार्यक्रम मी समजू शकतो की बाबा कट्टरपंथी इस्लामिक विचारधारेवर, काश्मीरच्या मुद्द्यावर असो किंवा जिहादवर असो, एखाद दुसरा कार्यक्रम मी समजू शकतो. पण आज आपली प्राथमिक लढाई, आपली पहिली लढाई ही वामपंथी डाव्या ब्रिगेडी विचारसरणीच्या लोकांशी आहे, हे सर्वप्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा जो आतापर्यंतचा हा जो खोटा इतिहासाची मांडणी केलेली आहे आणि ह्या खोट्या इतिहासाच्या मांडणीला जे संघ भाजपाचं खतपाणी आहे, हे मी जाणीवपूर्वक बोलतोय. होती विद्यालंकार ह्या पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या आणि ह्या सावित्रीबाईंच्या फुलेंच्या पूर्वी होत्या. ह्याचं मंडन करणाऱ्याला, याची मांडणी करणाऱ्याला व्यक्तीला भर चौकात फाशी दिली पाहिजे, हे वाक्य आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. तो पुराव्यांसहित तिथं मांडणी करतोय आणि त्याला चौकात फाशी देण्याची गोष्ट आमचे गृहमंत्री करतायत. आपल्याला लाज वाटली पाहिजे. हेच नव्हे तर आज आपला इतिहास सांगायसाठी अमोल मिटकरी इथून महाराष्ट्रातून तिकडे उत्तर प्रदेशमध्ये जातो, योगी आदित्यनाथांच्या बाजूला खुर्ची टाकून बसतोय आणि तो महाराष्ट्राचा महाराजांचा इतिहास तिथे उत्तर प्रदेशात जाऊन सांगतोय, याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. जेवढेही आज आपल्याला वक्ते दिसतात, आज जेवढेही शिवजयंतीवर भाष्य करतात त्यातले बहुतांश डाव्या विचारसरणीने प्रभावित झालेले वक्ते आहेत आणि त्यांचे कार्यक्रम मोठमोठ्या स्केलवर होतात, मोठमोठ्या स्वरूपात होतात आणि सचिन पाटलाचे कार्यक्रम वेळेवर कॅन्सल केले जातात. ॲडमिनिस्ट्रेशन कॅन्सल करतो आणि माझ्यासारख्या तमाम वक्त्यांना नोटिसा येतात, कार्यक्रम होऊ दिले जात नाहीत. आणि आम्ही म्हणतो म्हणजे राजा सिंह यांचा कार्यक्रम जालन्यात कॅन्सल केला पोलिसांनी आणि आम्ही म्हणतो की वरती हिंदुत्ववादी सरकार आहे, याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याची लाज आपल्याला आज वाटली पाहिजे. आपले वक्ते आपल्याकडे नाही आहेत, आपल्याकडे आपलं साहित्य नाही आहे, आपल्याकडे आपले विचारवंत नाही आहेत की जे या पद्धतीने अर्बन नक्सलाचा खात्मा करू शकतील, ह्या विचारांचा खात्मा करू शकतील. ह्या ब्राह्मण विरोधी हा जो द्वेष पेरलेला आहे, हे जी विषाची पेरणी झालेली आहे, याला खतपाणी घालणाऱ्या लेखकांना, विचारवंतांना आपण व्यासपीठ उपलब्ध करून देतो, यांनाच आपण मोठं करतो. आणि यांना मोठं करण्यामागे दुर्दैवाची गोष्ट म्हणजे भाजपासारख्या राजकीय पक्षांचा खूप मोठा हात आहे. कारण की आता अलीकडे एका नगरसेवकाने एका ब्रिगेडी वक्त्याचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्याच्यावर, आणि तो नगरसेवक भाजपाचा होता. भाऊला माहीतच नाही, कल्पनाच नाही भाऊंना की हा ब्रिगेडचा विचारवंत आहे, हा काहीतरी वेगळा इतिहास मानतोय, हे आमचे साले, हे नालायक आमचे नेते. एका आमदाराशी मी बोलायला बसलो तर 10 मिनिटात मला जसं डोकं दुखलं, मी ॲलोपॅथीच्या गोळ्या घेत नाही गेले कित्येक वर्ष झाले, पण पहिल्यांदा मला असं वाटलं की क्रोसिन खावी किंवा एखादी हेडेकची गोळी खावी. आण म्हणता उंबर माहीत नाही भाऊला, इतिहासातलं, वर्तमानातलं, कुठली संघटना, कोणता फुटीरवाद, कुठला काय कसलं काही माहीत नाही. फक्त निवडून येणे. ज्या पद्धतीने म्हणजे पोलिसांच्या बाबतीत मी म्हणत असतो की यांच्या कार्यशाळा घेणं गरजेचं आहे, यांच्यावर आपला वचक नाही आहे आपल्या सत्ताधीशांचा, त्याच पद्धतीने आपल्या नेत्यांवर, भाजपाच्या नेत्यांना तरी ह्या गोष्टी माहिती आहेत का?
आणि मग जेव्हा अशा पद्धतीची वक्तव्य बाहेर येतात आणि भविष्याची बीजं ह्या वक्तव्यांमध्ये पेरलेली असतात, त्याच्यावर जेव्हा आमच्यासारखी लोक भाष्य करतात तर त्या लोकांना हा मुद्दा शिल्लक वाटतो, गौण वाटतो की नाही ह्याची काही गरज नाही आहे, नाही नाही ते ब्राह्मण ब्राह्मण आहे तर ते तर चालतच राहणार आहे, पहिले इस्लाम मोठा आहे, त्याच्याशी आपल्याला लढलं पाहिजे, सर्व जातींनी एकत्र आलं पाहिजे, जातीभेद मिटला पाहिजे, जातीभेद उभा जाळावा वगैरे वगैरे. अरे जातीभेद जाळायला तुझी जात तरी शिल्लक राहणार आहे का? तू तरी शिल्लक राहणार आहेस का? हा तू कधी विचार केला का? एकत्र या, एकत्र या, कशासाठी एकत्र या, कुठं एकत्र या आणि कोणासाठी एकत्र या? स्वतःचं अस्तित्व पहिले टिकलं पाहिजे. गो ब्राह्मण प्रतिपालक, गो आणि ब्राह्मणांच्या प्रतिपालनाची आज गाथेमध्ये अशा संदर्भ देऊ शकतो गोहत्येवर आणि ब्रह्महत्येवर. याचं पातक सांगितलेलं आहे. ब्रह्महत्येपेक्षा मोठं पातक नाही आणि हे आमच्यासारख्या लोकांच्या हातून होणार नाही. त्यांचं प्रतिपालन करणे हे क्षात्र धर्माची दीक्षा घेतलेल्या प्रत्येकाचं काम आहे ना. आमच्या पूर्वजांनी क्षात्र दीक्षा घेतलेल्या आहेत, हे क्षत्रियाचं काम आहे. जोपर्यंत आमच्यासारखे क्षत्रिय अस्तित्वात आहे तेव्हा 3 मिनिटं काय तुमचे 3000 पिढ्या जरी खपल्या तरी त्यांचं संरक्षण करू आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत. पण हे करत असताना ज्या पद्धतीच्या पाठबळाची अपेक्षा आम्हाला आहे, ज्या पद्धतीच्या व्यासपीठांची अपेक्षा आम्हाला आहे, ज्या पद्धतीच्या विचार मांडण्यासाठी, ज्या पद्धतीच्या गोष्टींची ज्याही म्हणजे कुठलाही विषय असो ज्याची आवश्यकता आम्हाला वाटते आहे त्याच्यावर कुठेच कार्य होताना दिसत नाही. सिंगल लाईन एजेंडा आहे, फक्त इलेक्शन जिंकायचं आहे, सत्तेत यायचं आहे. या सिंगल लाईन एजेंड्याने काम होणार नाही आहे. सर्वात पहिले यांचे नॅरेटिव्ह हाणून पाडले पाहिजे, ह्या विचारामागचा विचार हाणून पाडला पाहिजे. हे आरक्षण, जरांगे पाटील, त्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे, ह्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे, हे कोण आहे, ते कोण आहे, हे आयुष्यभर चालत राहील. पण हा जो मुख्य विचार आहे, हा जो मुख्य विषारी विचार आहे, ब्राह्मण युरेशी, यांना युरेशियात पाठवा, यांना मारून टाका, यांना संपवून टाका, आणि हे जे पेटलेलं हे जे हा जो वनवा आहे हा मराठ्यांपर्यंत यायला वेळ लागणार नाही आणि तोपर्यंत हे मराठ्यांना तितकं शंड करतील, यात काही शंका नाही. त्यामुळे विचारांवर काम झालं पाहिजे आणि ठोस काहीतरी काम झालं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.